तुम्ही कधी असा विचार केलाय का, अनंत चतुर्दशीलाच गणपतीचे विसर्जन का केले जाते?
तुम्ही परत या, पुढच्या वर्षी लवकर या आणि आमच्या आयुष्यात आनंद घेऊन या.
अशा परिस्थितीत गणपतीला शीतलता देण्यासाठी वेदव्यासजींनी थंड पाण्यात डुबकी घेतली.
हाय. आणि युहूनी केलेली करामत तुम्हाला दाखवत होते, हे बघा इकडे. आणि आपल्याला जड अंतकरणाने आपण त्यांना निरोप देत असतो.
ज्या दिवशी वेदव्यासजींनी सरस्वती आणि अलकनंदाच्या संगमात स्नान केले तो दिवस अनंत चतुर्थीचा होता. हे
ज्या वेळेस आपण एखाद्याला निरोप देतो त्यावेळेस आपले मन भरून येते, आपले डोळे भरून येतात, पाणवतात.
ज्यांना ज्यांना माहीत झाले मी मेहंदी काढू शकते तर ते माझ्याकडे येतात मेहंदी काढायला. सो I am happy की मला माझी कला जोपासायला मिळत आहे.
आपली गरम गरम दाल खिचडी खायला या सर्वांनी. तर हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर असं जरी मी म्हणत असले तरी आजचा दिवस हा खरंच आपला आनंदात जाईल म्हणून शक्यता कमी आहे. का असं का बोलते? कारण की आजच्या दिवशी गणपती बाप्पाला आपण निरोप देणार आहोत आणि ज्या वेळेस आपण एखाद्याला निरोप देतो त्यावेळेस आपले मन भरून येते, आपले डोळे भरून येतात, पाणवतात आणि आपल्याला जड अंतकरणाने आपण त्यांना निरोप देत असतो. अगदी पाहुणे असू दे, कोणी असू दे, आपण दहा दिवसाचे असो, दोन तीन दिवसाचे पाहुणे असू दे, त्यांना आपण ज्यावेळेस निरोप देतो त्यावेळेस आपलं मन भरून येतं. आपला तो दिवस थोडा कमी चांगला जातो इतर दिवसांपेक्षा. तर म्हणूनच म्हटलं की याआधी आणि दिवस चांगला जावं असं जरी मी म्हटलं असेल तरी पण आजचा दिवस थोडासा आपला कमी चांगला जाणार आहे असं मी म्हणेन. पण it's okay, हा दिवस येणारच आहे. जसे गणपती बाप्पा दहा दिवस आपल्याकडे आले होते तर कधी ना कधी त्यांना पुढच्या वर्षी येण्यासाठी पुन्हा एकदा जावं लागणार आहे. म्हणून हा अनंत चतुर्थीचा दिवस शुभ मानण्यात येतो. ज्यावेळेस गणपती बाप्पा आपल्याला सोडून जातात त्यांच्या गावी, तर अशा या गणपती बाप्पाला आपण एकच प्रार्थना करू शकतो की तुम्ही परत या, पुढच्या वर्षी लवकर या आणि आमच्या आयुष्यात आनंद घेऊन या असं म्हणूया आणि हीच प्रार्थना करूया बाप्पाचरणी. चला, आज माझं जे काय रुटीन आहे ते तुमच्यावर शेअर करेलच. आणि आज ही का गेली आहे तिच्या बाबांबरोबर त्यांच्या कंपनीमध्ये, कारण की तिथेही गणपती बसवले होते दहा दिवसाचे आणि आज अकराव्या दिवशी विसर्जन होणार आहे. आणि त्याचबरोबर विश्वकर्मा जयंतीसुद्धा तिथे साजरी केली जाते. तर तिकडे प्रोग्राम आहे, तर ते सकाळीच केलेले आहे. हबीला म्हटलं की तिलाही घेऊन जा, जेणेकरून मला थोडासा वेळ मिळेल, जो की माझा जे मेन काम आहे ते करण्यासाठी. ती असते त्यावेळेस माझ्याकडून होत नाही. घरातले कामं तर होतच राहतात, पण स्पेशली मला त्याला वेळ देता येत नाही. म्हणून त्यांना आज म्हटलं घेऊन जा, तेवढाच वेळ मला माझ्या कामाकडे लक्ष देता येईल. तर चला, बाकीचं आवरतेच आहेच आणि आजचं काही रुटीन आहे ते तुमच्यावर शेअर करेलच.
दहा दिवस गणपती घरात असतात, तर मग घरातील वातावरण कसे वेगळेच असते, आनंददायक, उत्साहवर्धक आणि मंगलमय असे वातावरण असते. आणि आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते, तर अजून काही दिवस आपल्यासोबत राहावेत असे वाटते ना? तुम्ही कधी असा विचार केला आहे का, अनंत चतुर्दशीलाच गणपतीचे विसर्जन का केले जाते? यामागची पौराणिक कथा आहे. तुमच्यापैकी कोणाकोणाला माहिती आहे? कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी ही कथा इथे मी सांगते. ज्या दिवशी वेदव्यासजींनी महाभारत लिहिण्यासाठी गणेशजींना महाभारताची कथा कथन करण्यास सुरुवात केली, ती भाद्र शुक्ल चतुर्थी तिथी होती. कथा सांगताना वेदव्यासजींनी डोळे मिटले आणि सलग दहा दिवस ते गणेशजींना कथा सांगत राहिले आणि गणेशजी लिहित राहिले. दहाव्या दिवशी जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिले की गणेशजींच्या शरीराचे तापमान एका ठिकाणी बसून सतत लिहित असताना लक्षणीय वाढले आहे. अशा परिस्थितीत गणपतीला शीतलता देण्यासाठी वेदव्यासजींनी थंड पाण्यात डुबकी घेतली. जिथे गणपती वेदव्यासजींच्या सांगण्यावरून महाभारत लिहित होते, तिथे जवळच अलकनंदा आणि सरस्वती नद्यांचा संगम होता. ज्या दिवशी वेदव्यासजींनी सरस्वती आणि अलकनंदाच्या संगमात स्नान केले तो दिवस अनंत चतुर्थीचा होता. हेच कारण आहे की चतुर्थीला स्थापना झाल्यानंतर अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन केले जाते.
तर बाहेर आवाज येत आहे, मिरवणूक आहे, गणपती मिरवणूक. तर हे बघा, इकडे ही का आम्ही पण आले बाहेर पाहण्यासाठी.
मिरवणूक पाहिल्यानंतर एक छोटी चिमुकली आली आहे मेहंदी काढण्यासाठी आणि मला इकडे इंदोरला आल्याचा नक्कीच फायदा झालेला आहे. ज्यांना ज्यांना माहीत झाले मी मेहंदी काढू शकते तर ते माझ्याकडे येतात मेहंदी काढायला. सो I am happy की मला माझी कला जोपासायला मिळत आहे.
आपली छोटी कस्टमर मेहंदी काढायला आली होती, ती गेली आहे. त्यानंतर घरातलं आवरलं आणि आपण संध्याकाळ झालेली आहे, जेवणाचा बेत आहे. तर जेवणाच्या बेतमध्ये मी आज करणार आहे दाल खिचडी. तर त्यासाठी इंग्रेडिएंट घेतलेले आहे. तर काय काय घेतलेले ते तुम्हाला दाखवते. लसूण आहे बारीक चिरलेला, त्यानंतर आलं ल ठे आलं घेतलेलं आहे, ठेचून घेतले, टोमॅटो, कांदा आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, कढीपत्ता असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. अवेलेबल माझ्याकडे आता सध्या नाही आहे, त्यासाठी मी काही टाकणार नाही आहे. आता जस्ट मसाले आहेत, जिरं टाकणार आहे, हिंग वगैरे टाकणार आहे आणि दाल खिचडी बनवणार आहे. चला आता ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते.
कुकर गरम झाल्यानंतर तेल टाकलं आणि तेलही चांगलं गरम झाले. आता त्यामध्ये मी जिरे टाकली आहे. जिरं नसेल ना तर भाजी मला आवडत नाही, कोणतीही रेसिपी आवडत नाही. एक वेळ मोहरी नसेल तर चालेल, पण जिरं हवंच. आणि इकडे हिंग टाकली आहे. हिंगसुद्धा तितकंच फायदेशीर आहे जितकं जिरं आहे, पचनशक्ती वाढवते. जिरं आता चांगलं तडतडलं आहे. त्यानंतर लसूण टाकून घेतलेलं आहे. लसूण मस्तपैकी लाल करायचं आहे. त्यानंतर मी हिरव्या मिरच्या टाकते. ते हिरव्या मिरच्यासुद्धा चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहे. जो स्वाद आहे तिखटपणा तो तेलामध्ये उतरतो. थोडेसे आलं आहे ते ठेचून टाकलेलं आहे यामध्ये आणि आता परतून घ्यायचं आहे. तेल जास्तीचं घेतलं आहे कारण की खिचडी भात बनवायचा आहे त्यामुळे. आणि इकडे आपल्या हिरव्या मिरच्या चांगल्या कडक फ्राय झालेल्या आहेत. कांदा टाकून घेते आणि तो चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी टोमॅटो टाकला आहे, जरा चमच्याने फोडून घेते, मी पटकन परतला जाईल. एका साईडला मी तडक्याची तयारी करत आहे. कांदा टोमॅटो चांगला परतला गेलेला आहे आणि इकडे मी आता मसाले टाकते आवडीनुसार. तुम्ही लाल तिखट टाकू शकता, कांदा लसूण मसाला टाकू शकता, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा. आणि इकडे आता थोडे हळद टाकते, ज्यामुळे पिवळा कलर येईल आपल्या खिचडी भाताला आणि तोही छान परतून घेणार आहे. गॅस मोठा आहे त्यामुळे मसाले जळणार नाही, यासाठी मी गॅस कमी करते. आणि आता धुतलेले तांदूळ आणि डाळ थोडेसे मी टाकते जेणेकरून मसाले जळणार नाही आणि ते थोडे तेलामध्ये फ्राय करून घेते. त्यानंतर मी काय करणार आहे की जे मसाले तांदूळ डाळ टाकले आहे ते मिक्स करून घेते आणि चांगले मिक्स करून घेतल्यानंतर ना उरलेले जे तांदूळ डाळ आहे ते एकदा परत मिक्स करणार आहे आणि मग एकत्रित चांगले भाजून घेणार आहे. दोन तीन मिनटासाठी भाजून घेते. माझ्याकडून एक चूक झाली ती म्हणजे मी गॅस मोठा ठेवून मसाला परतत होते, त्यामुळे मला पटापट हे करावं लागलं.
आणि शक्यतो मसाला परतताना गॅस मिडियम किंवा लो असायला हवा. आता शेवटी मी भातामध्ये बटर टाकते. तुपाऐवजी तुम्ही बटरही यूज करू शकता, पण मी आता तूप न टाकता बटर टाकलेलं आहे आणि ते जरा मिक्स करते. आणि खिचडी भात बनवायचा आहे, त्यासाठी पाणी जास्त प्रमाणात टाकावं लागणार आहे, म्हणून मी आधी थोडं थोडे करून पाणी टाकत आहे. त्यानंतर मी अंदाज घेऊन पाणी टाकणार आहे, पण पाणी थोडं जास्तच टाकावं लागणार आहे, कारण की खिचडी भाताची जी कन्सिस्टन्सी आहे ती पातळ असते, त्यामुळे पाणी थोडं जास्तच टाकलेलं आहे.
मोठ्या गॅसवर मी पहिली शिट्टी करून घेतलेली आहे. जर आता कमी गॅस करते जेणेकरून तो चांगला शिजला जाईल. मीडियम गॅस केलेला आहे. तर कुकर इकडे होतोच आहे, तोपर्यंत तडक्याला थोडीशी लसूण आणि मिरच्या काढलेल्या आहे बाहेर. बेडगी मिरची शिल्लक नाही आहे, त्यामुळे आता सध्या हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट टाकून मी करून घेणार आहे. तर दुपारी तुम्ही गणपती विसर्जनाची जी मिरवणूक चालू होती ती पाहिलीच आहे व्हिडिओमध्ये. दोन गणपतीची मिरवणूक आहे ती इथून गेलेली आणि म्हटलं चला आता शूट करावा, बाहेर काही जायला जमणार नव्हतं. आणि मागच्या वेळेस आम्ही म्हणजे मागच्या मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी सागोरमध्ये मिरवणूक पाहिली होती. तो काही व्हिडिओ टाकला नव्हता मी, फक्त रील टाकले होते इंस्टाग्रामवर. आणि मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये खरं तर आम्ही चाकणचे गणपती पाहिले होते आणि मी आणि मी स्वतः पहिल्यांदाच चाकणचे गणपती पाहिले होते, जिवंत देखावे. आणि मला वाटतं पाच सहा गणपती चे देखावे आहेत, जिवंत देखावे, ते पाहिले होते. आणि ह्या वर्षीसुद्धा जिवंत देखावे आहेत. तर जिवंत देखावे खूप छान विषयांवर आहे, जे की सामाजिक प्रबोधन करणारे विषय आहेत, त्यावर ते देखावे आहेत, जिवंत देखावे. तर ह्यावेळेस काही आम्हाला जायला जमलं नाही चाकणला, त्यामुळे ते खूप मिस करते मी <laughs> आणि टाईम नव्हता त्यामुळे जायला भेटलं नाही. तर इकडे कुकर होतोच आहे, अजून चार पाच शिट्ट्या मी घेते आणि एकदा चेक करेल, जर चांगलं शिजलं तर गॅस बंद करेल आणि जर नाही शिजलं तर अजून एक दोन शिट्ट्या घेईलच आणि वरतून तडका देणार आहे. तडकाही तुम्हाला दाखवेल मी कसा टा देणार आहे तो. हे बघा, <laughs> हाय. आणि इहुनी केलेली करामत तुम्हाला दाखवत होते. हे बघा इकडे जे तेलकट खडू आहेत ना, त्यांनी भिंतीवर सगळीकडे चित्र चित्र विचित्र ड्रॉइंग करून ठेवलेली आहे, इथे पण आणि बेडरूममध्ये सुद्धा केलेली आहे. <laughs> आता हे कसं काढायचं माहीत नाही. आणि इथे पेन्सिलचं ऑलरेडी कोणीतरी केलेलं आहे आम्ही याच्या आधी.
मागच्या वर्षीचे गणपती विसर्जनाची मिरवणूक आणि ते देखावे त्या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि वरती I button आहे तिथेही देते, नक्की पहा. यावर्षी तर आमच्याकडून मिस झालेलंच आहे, आम्ही खूप मिस करतोय. तिथे आता खूप मस्त मिरवणूक चालू झालेली आहे संध्याकाळपासूनच आणि आता संध्या रात्री दहा वाजेपर्यंत तरी चालू असणार आहे. त्यानंतर जेवण असणार आहे सर्वांसाठी आणि खूप छान थीम ठेवलेली आहे. साडी घालून या, कोणी नऊवारी साडी लेडीजसाठी स्पेशल. आणि चला आता इकडे खिचडी भाताचा कुकर एक शिट्टी घेऊन बंद करणार आहे आणि तडका देणार आहे. कुकर खाली घेतलेला आहे आणि अजूनही थोडीशी हवा त्यामध्ये आहे, तर आता ती हवा जाईपर्यंत मी तुम्हाला दाखवते मी तडक्यासाठी काय टाकणार आहे. सिम्पलच टाकणार आहे, जे अवेलेबल आहे तेवढंच टाकणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे लसूण, बारीक कट करून घेतलेला आहे लसूण आणि दोन मिरच्या घेतल्या आहेत, त्यामध्ये कट केलेल्या आहेत तडक्यासाठी. आणि बेडगी मिरची किंवा लाल मिरची जरी असेल कोणतीही, ती जरी टाकली तरी चालते. आता सध्या अवेलेबल आहे एवढंच टाकणार आहे. आणि कोथिंबीर एक टाकावीच लागते, आता सध्या नाही आहे तो नो ऑप्शन. आणि थोडंसं लाल तिखट चवीनुसार, तुम्हाला तिखट हवी असेल तर जास्त टाका आणि कमी तिखट हवी असेल तर कमी टाकायची आहे. तर आणि जिरे टाकायचे आहे. चला आता एवढे जे आहेत ते तडक्यासाठी टाकणार आहे. आणि इकडे हवा कुकरची गेली आहे. थोडंसं आता अजूनही थोडी आहे, त्यामुळे मी सध्या थोडी वेट करते. पूर्णपणे हवा गेलेली आहे ही पहा. आता झाकण खोलून पाहते, खरंच चांगला शिजलेला आहे की नाही. जशी मला यस छान शिजलेला आहे, गरम आहे, एकदम मऊसूत शिजले गेलं पाहिजे होतं, तर तसं शिजलेलं आहे. आता त्याला तडका देणार आहे मी. तर जसं आता तडका देऊया. तर तडक्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते दाखवलंच आहे. आणि इकडे तडका पॅन इकडे गॅसवर ठेवलेला आहे. आता इथे गॅस ऑन करून तडका पॅन थोडा गरम करायचा आहे. तडका पॅन गरम झाल्यानंतर आपल्या याच्यामध्ये टाकायचं तेल. तेल टाका किंवा तूपही तुम्ही यूज करू शकता. तेल इकडे गरम झालेलं आहे, आपण याच्यात टाकूया जिरा आणि लसूण ॲड करूया.
लसूण मला लालसर आणि कडक करायचा आहे, त्यासाठी मी जिऱ्यासोबतच टाकलेला आहे. बारीक गॅस केलेला आहे जेणेकरून जिरं आणि लसूण चांगलं फ्राय होईल, कडक होतील आणि जो काही फ्लेवर आहे दोघांचा तो तेलामध्ये उतरेल. तर आता इथे लसूण लाल व्हायला लागलेला आहे, ब्राउनिश कलरचा. अजून थोडा वेळ मी त्याला फ्राय करते. ओके, आता छान झालेला आहे, ब्राउनिश कलरचा कडक झालेला आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे मिरची. थोडंसं मागे सरकते आणि लाल तिखट ॲड करायचं आहे. गॅस बंद करते. छान असं परतून घेऊन तर छानपैकी तडका बसलेला आहे. तर गॅस हे पहा, मस्त तडका आलेला आहे, रेड कलर आलेला आहे. तडक्याचा जो वास आहे ना तो सुद्धा खूप मस्त येत आहे. तर मस्त असा तडका इथे झालेला आहे. गरम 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 दाल खिचडी खायला या सर्वांनी. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि यासोबतच शेंगदाण्याची चटणी जर असेल ना तर एकच नंबर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केला आहे गणपती विसर्जनाबद्दलची माहिती आणि आम्ही इथे राहतो इंदोरमध्ये, त्या ठिकाणी गणपती विसर्जन जी मिरवणूक झाली आहे तेही तुमच्यावर मी शेअर केलेलं आहे. आणि मेन म्हणजे आपली छोटी कस्टमर मेहंदी काढण्यासाठी आली होती, छोटीशी मुलगी, तिच्या हातावर सुद्धा मेहंदी काढली. तर खूप छान वाटतंय, आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.